श्री सिद्धिविनायक स्तोत्रम्। सिद्धिलक्ष्मीपते नाथं सिद्धिबुद्धिप्रदायकं सिद्धिद सर्वकार्येषु सिद्धिरूप नमस्तुते। हे सिद्धिलक्ष्मीच्या पती स्वामी, सर्वांना सिद्धी आणि बुद्धी देणारा देवा, माझ्या सर्व कार्यात यश देणाऱ्या सिद्धिरूपा गणेशा, तुला माझा नमस्कार असो. परमानंद हेतवे सर्वलोकैकसाक्षिणे सर्वाभीष्ट प्रदात्रे च सिद्धिरूप नमस्तुते। परमानंदाचे कारण असलेल्या, सर्व जगाचे एकमेव साक्षीदार असणाऱ्या आणि भक्ताच्या सर्व मनोकामना पूर्ण करणाऱ्या हे सिद्धिरूप गणेशा, तुला माझा नमस्कार असो. विघ्नहर्ते विश्वेशाय भक्तानां वरदायक दुःख दारिद्र्यनाशाय सिद्धिरूप नमोस्तुते। विघ्नाचा नाश करणाऱ्या, विश्वाचा स्वामी, वर भक्तांना वरदान देणाऱ्या आणि दुःख व गरिबी दूर करणाऱ्या हे सिद्धरूप गणेशा, तुला माझा नमस्कार असो. अनाथनाथं दीनबंधु सर्व प्राणी हितैषिणे सर्वमंगलमूर्ते च सिद्धिरूप नमोस्तुते। अनाथाचे नाथ, गरिबांचे बंधू, सर्व प्राण्यांचे कल्याण इच्छिणाऱ्या आणि मंगलमूर्ती असणाऱ्या हे सिद्धरूप गणेशा, तुला माझा नमस्कार असो. परमात्मनः परातीत परब्रह्म सनातन सर्व कारण कारणाय सिद्धिरूप नमस्तुते। हे परमात्मा, श्रेष्ठ शाश्वत परब्रह्म आणि सर्व कारणाचे मूळ असलेल्या हे सिद्धरूपा गणेशा, तुला माझा नमस्कार असो.